नमस्कार मंडळींनो, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता चैतन्य आणि अर्जुन हे कोर्टात जाण्यासाठी निघालेले असतात आणि त्यांची तयारी चालू असते. आणि तेव्हा चैतन्य अर्जुनला सांगत असतो की अरे तू आज काही कर पण मधुभाऊंशी बोलून घे आणि त्यांना पटवायचा तू प्रयत्न कर. तेव्हा अर्जुनही त्याला म्हणतो की अरे मी काय करू की असं की मधुभाऊ मला बो माझ्याशी बोलतील आणि ते ती केस आपल्याला परत देतील. तेव्हा चैतन्य म्हणत असतो की तू काहीतरी कर, तुझ्या बोलण्यातून त्यांना पटव आणि ती केस काही झाली तरी ती आपल्याकडे आली पाहिजे. तेव्हा अर्जुन म्हणतो की आज तर मी नक्कीच प्रयत्न करणार आणि मी मधुभाऊंना परत आपल्याकडे केस देणं भाग पाडणार. तेव्हा दोघंही खूप खुश असतात आणि ते निघणार, कोर्टात जायला निघालेले असतात. तेव्हा इकडे खाली सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात, घरातील सर्व मंडळी, आणि अर्जुन आणि चैतन्य हे खाली जायला निघालेले असतात. तेव्हा इकडे ती तन्वी जी असते ना, ती परत एकदा काहीतरी नवीनच तिचं डोकं चालत असतं आणि ती सर्वच लोक असे तोंड पाडून बसलेले असतात. तेव्हा ती बोलायला चालू करते की आता तुम्ही असेच बसणार आहात का? तर तेव्हा मला एक आयडिया सुचली आहे असं बोलून ती बोलते की आता आता तर आपण त्या सायलीच्या सर्व वस्तू जाळून टाकल्या, तरी पण तुम्ही लोक का एवढे नाराज दिसत आहात? आणि आता इथून पुढे आपल्याला नाराज तर राहायचं नाही आहे आणि त्यासाठी आता मी एक आयडिया माझ्या डोक्यात आलेली आहे आणि ती मी आता तुम्हाला सांगणार आहे. ही तन्वी आहे ना, हिच्या डोक्यात फारच वेगवेगळ्या आयडिया आणि एकदम बिनडोक अशी ही हिच्या आयडिया असतात. आणि ती त्यांना म्हणते की आता इथून पुढे जो बोलणार नाही किंवा जो खुश राहणार नाही त्यांनी मला पाच हजार रुपये ट्रान्सफर करायचे. आणि हे ऐकून तर सगळेच जण आश्चर्यचकित होतात की अरे हिने आता हे नवीन काय प्लॅन काढलाय आणि हे पाच हजार रुपये हिला का द्यायचे आपण? आणि सगळे विचार करायला लागतात. आणि मग ती बोलते की अहो असं केल्याशिवाय तुम्ही सगळे खुश राहणार नाही, कशी वाटली माझी आयडिया? तेव्हा तिथे अश्विन असतो, अश्विन आणि अस्मिता हे दोघंही असतात. आणि अश्विन म्हणतो की अरे वा, आयडिया तर तुझी छान आहे, मी उगीच एवढं शिक्षण घेऊन डॉक्टर झालो आहे, तर मला असं वाटतंय की मी तुझे ही आयडिया जर आणली असती आधी तर न शिकताच मी एवढा श्रीमंत झालो असतो की बघायचं काम नाही. तेव्हा सगळेच जण हसायला लागतात आणि पूर्णा आजी आणि विमलताई हे पण आश्चर्याने तिच्याकडे बघत असतात. आणि तेव्हा असं ठर असं म्हणतात की चलो ठीक आहे, काही आपण आता इथून पुढे आम्ही खुशच राहू आणि आम्ही एवढी तुला संधी देणार नाही की तुझ्या अकाउंटला आम्ही पैसे ट्रान्सफर करू शकतो. तेव्हा अर्जुनचे बाबाही तिथं असतात आणि ते म्हणतात, अरे मी तर हाडाचा बिझनेसमॅन आहे, मी तर तुला एक रुपया कधी देऊ शकणार नाही. तेव्हा आणि ते कल्पनाला पण म्हणतात, तू पण माझी बायको आहेस, तेव्हा तू पण सांभाळून राहा, तुलाही तिला पैसे द्याय पैसे द्यायची गरज पडू देऊ नको. आणि तिकडे अश्विन आणि अस्मिता हेही दोघे बसलेले असतात आणि इकडे यांच्या मस्त अशा गप्पा चाललेल्या असतात. सकाळी सकाळी सगळं सर्व लोक खूप खुश असतात, कारण की तन्वीने सगळ्यांना तसं सांगून ठेवलेले आहे की आता आपण खुशच राहायचं आहे आणि जो खुश नाही राहणार, जो आनंदी नाही राहणार त्यांनी तिच्या अकाउंटला पाच हजार रुपये ट्रान्सफर करायचे आहेत. तेव्हा त्यामुळे सगळे हाशी मजाक यांचा चाललेला असतो आणि सगळे खूप खुश असतात. तेवढ्यात आता अर्जुन आणि चैतन्य कोर्टात जायला निघालेले असतात आणि ते खाली येत असतात. तेव्हा पा ते वरतून बघतात की सगळ्यांच्या गप्पा खूप छान चाललेल्या आहेत आणि तेवढ्यात आणि खूप मस्त त्यांचा एन्जॉय चाललेला असतो. आणि तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्य खाली येतात आणि अर्जुन त्याच्या मम्माला म्हणतो की मम्मा चल मी येतो आता. तेव्हा कल्पना असते की ती त्या अर्जुनला काही उत्तर देत नाही आणि ती त्याला इग्नोर करत असते. तेव्हा अर्जुनला कळत नाही की हे सर्व काय चालले आहे आणि तो परत एकदा म्हणतो की मम्मा मी येत आहे. तरीही कल्पना त्याच्याकडे बघत नसते आणि त्याला इग्नोर करत असते. तेव्हा चैतन्य असतो ना, तो म्हणतो की मावशी मी येतो, तेव्हा आम्ही येतो आहोत, आम्ही आता कोर्टामध्ये चाललो आहोत. तेव्हा कल्पना त्याला म्हणते की हो ठीक आहे, जा तुम्ही आणि काळजी घ्या. असं बोलून ते दोघं निघायला लागतात. तेवढ्यात ही अस्मिता तिथे येते, मग तिथंच असते ते आणि ती बोलते की थांब अर्जुन. आणि अर्जुनच्या जवळ येऊन त्याला बोलते की अरे तू कोर्टात चाललायस ना, तर मला पण यायचं आहे, आश्रम केसच्या संदर्भामध्ये मला पण कोर्टामध्ये यायचं आहे, तेव्हा आपण सोबत जाऊ. तेव्हा अर्जुन तिच्याकडे रागाने बघतो आणि काही बोलणार नाही. तेवढ्यात तो चैतन्याला म्हणतो, चैतन्य चल आता आपल्याला उशीर होतोय. आणि आणि ते दोघे चालायला निघतात. तेव्हा तन्वीने अर्जुनचा हात पकडते, तन्वी अर्जुनचा हात पकडते आणि त्याला म्हणते की थांब, तू बोलू बोलू बोलत तर नाहीसच माझ्याशी, बोलू पण नको, पण मी तुझ्या गाडीत तर येऊ शकते ना, कारण मला पण कोर्टामध्येच यायचं आहे. तेव्हा तो च अर्जुन तिच्याकडे खूप रागाने बघतो आणि तो तिथून रागा रागात निघून जातो. दोघंही निघून जातात, चैतन्य आणि अर्जुन. तेव्हा ही जी तन्वी आहे ना, ती खूप इमोशनल होते आणि इमोशनल ड्रामा करते आणि पूर्णाजीला म्हणते की बघ ना पूर्णाजी, माझं काही चुकलं आहे का की हा मला मुद्दाम असं करत आहे. तेव्हा पूर्णाजी तिला सांगते की अगं नाही, तुझं काही चुकत नाही आहे, सगळं तर अर्जुनचं चुकी चुकत आहे.
आणि आता अर्जुन आणि चैतन्य हे कोर्टात जायला निघालेले आहेत आणि आता ते रस्त्यामध्ये गाडीमध्ये परत एकदा प्लॅन करतात की आज काही करून आपल्याला मधुभाऊंना पटवून त्यांची केस आता आपल्याकडे वळून घ्यायची आहे. पण अर्जुन म्हणत असतो की अरे चैतन्य, मला मला तर आता कोर्टामध्ये गेल्यावर एक टेन्शन आलं आहे की तो जर जोशी वकील जर मला दिसला तर मी परत माझ्या रागावरती कंट्रोल करू शकणार नाही. तेव्हा चैतन्य त्याला म्हणतो की अरे तू तेवढं फक्त सांभाळून राहा, कारण तुला काही करून आता मधुभाऊंचा विश्वास गमवायचा नाही. आणि इकडे महिपत शिर्के आणि जोशी वकिलामध्ये बातचीत चाललेली असते, तिथे साक्षीसुद्धा असते. तेव्हा जोशी वकील त्यांना सांगत असतो की आज तर तुमच्या केसचा मी फायनल निकालच लावणार आहे. तेव्हा महिपत असतो ना, तो म्हणत असतो की अरे तू लावणार म्हणजे काय, लावणारच तू, तुला जे मी एवढे नोटाचे बंडल खाऊ घातले ते काय फुकट नाही आहे. तेव्हा तिथे साक्षी असते आणि ती म्हणते की ती त्या जोशी वकिलाला म्हणते की अहो वकील साहेब, तुमची ती जादूची कांडीचं काय झालं, तुमच्याकडे ती जादूची कांडी होती ना, तर ती ती तुम्ही कशी फिरवणार आहात? तेव्हा जोशी वकील म्हणतो की हो, माझ्याकडे जादूची कांडी आहे आणि मी ती नक्कीच आज फिरवणार आहे आणि आजचा निकाल तुमच्याच बाजूने लागणार आहे आणि आज तुमची शेवटची तारीख असणार आहे. तेव्हा महिपत त्याला म्हणतो की अरे जोशी, तुझी जी हे जादूची कांडीचं बोलत आहे ना, मी पण तुझ्यावरती जादूच्या कांडीसारखेच नोटांचे बंडल फिरवलेले आहे, तेव्हा तुला पण ही जादूची कांडी फिरवावीच लागेल. आणि तेवढ्यात तिथे एक पोलीस येतो आणि जोशी वकिलाच्या हातात काहीतरी देऊन निघून जातो. तेव्हा जोशी वकील ते कागद दाखवत त्यांना म्हणतो की हे पहा, हे तुमचे पुरावे आहेत, हे असे पुरावे आहेत की तुम्ही आता इथून पुढे निर्दोष सुटलात म्हणून समजा. तेव्हा त्यांची जी ही सगळे बोलणे चालू असते तेव्हा तिथे अर्जुन आणि चैतन्य येतात. तेव्हा जोशी तो महिपत जो आहे ना तो अर्जुनला म्हणतो, नमस्कार नमस्कार सुभेदार साहेब. तो तेव्हा अर्जुन त्याच्याकडे बघतो, रागाने बघतो आणि पुढे निघून जातो. तेव्हा जोशी वकिलाला त्यांनी बाजूला लपवून ठेवलेलं असतं. तेव्हा आणि आता इकडे कोर्टामध्ये अर्जुन आणि चैतन्य गेल्याच्या नंतर जोशी वकील बाहेर येतो आणि महिपत त्याला म्हणतो की अरे जोशा, वाचलास तू, नाहीतर अर्जुनने जर तुला माझ्याशी बोलताना पाहिलं असतं ना तर आज तुला त्यांनी फासावर लटकवलं असतं. तेव्हा जोशी वकील खूप घाबरलेला असतो आणि तो म्हणतो हो वाचलो मी, आणि त्याला पूर्ण घाम फुटलेला असतो. आता इकडे आता इकडे थोडंसं इमोशनल ड्रामा परत दाखवला आहे सायलीचा आणि सायली घरी असते आणि ती आता तिच्या जुन्या साड्या वगैरे काढून बसलेली असते आणि खूप इमोशनल असते ती. तिला आठवत असतं की मागं ती ही साडी घातल्यानंतर अर्जुनने तिला काय कमेंट केली वगैरे आणि तिला एक डायरी भेटते अर्जुनची आणि ती ती वाचत बसलेली असते आणि ती खूप इमोशनल होऊन रडत असते. आणि आता इकडे मधुभाऊ आणि कुसुमताई हे दोघे रिक्षातून कोर्टामध्ये आलेले असतात आणि तेव्हा अर्जुन आणि चैतन्य हे कोर्टाच्या बाहेर येत येत असतात. तेव्हा चैतन्य अर्जुनला मधुभाऊ दिसतात रिक्षातून उतरताना, तेव्हा ते त्यांच्या जवळ जातात. जवळ जाऊन बघ मधुभाऊंना अर्जुन विचारतो की मधुभाऊ नमस्कार. तेव्हा मधुभाऊ रागात त्याच्याकडे बघतात आणि ते एकदम फास्ट त्याच्यापासून निघून जायला बघतात. तेव्हा मधुभाऊंना थोडंसं म्हणजे घाबरल्यासारखं होत असतं आणि ते धावत जाताना थोडासा कल गेलेला असतो. तेव्हा अर्जुन त्यांना म्हणतो की अहो मधुभाऊ थोडंसं हळू चाला. तेव्हा मधुभाऊ रागात बघून त्याच्यापासून निघून जातात आणि तेवढ्यात त्यांच्या हातातील चावी जी असते ना घराला लॉक लावलेली, ती चावी खाली पडते. तेव्हा कुसुमताई म्हणते की राहू द्या ही मा ती उचलते आणि ती तो सांगते की राहू द्या ही माझ्याकडे, मी माझ्या पर्समध्ये चावी ठेवते आणि ती ती घेते आणि मधुभाऊ तिथून निघून जातात. तेव्हा त्यानंतर ना कुसुमताई ही चैतन्याला म्हणते की हे घे माझ्या घराची चावी आहे आणि घरी सायली एकटीच आहे, तेव्हा ही चावी अर्जुनला दे आणि त्याला सांग की तू सायलीला जाऊन भेट आणि तिच्याशी बोल. तेव्हा तेव्हा चैतन्य ती चावी घेऊन अर्जुनकडे जातो आणि अर्जुनला म्हणतो की अरे अर्जुन, सायली तर आली नाही पण सायली घरी आहे आणि मधुभाऊंनी तिला कोंडून ठेवलं आहे, तेव्हा ही घे तिच्या रूम तिच्या घराची चावी आणि तू जाऊन तिला भेटू शकतोस आणि बोलू शकतोस. तेव्हा अर्जुन ती चावी घेतो आणि परत कुसुमताईकडे येऊन तिला ती चावी देतो आणि म्हणतो की कुसुमताई ही घ्या तुमच्या घराची चावी, मला आता ह्या चावीची गरज नाही आहे, कारण मी माझ्या सायलीला, कारण ती माझी बायको आहे आणि मला तिच्यापासून तिला भेटण्यापासून असं चोरून लपून जायची गरज नाही आणि मला तिला तिच्या तिला भेटण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही. तेव्हा ही चावी तुमच्याकडे ठेवा, मला जेव्हा वेळ येईल तेव्हा मी तिला नक्कीच सगळ्या जगासमोर तुमच्या समोरून घेऊन येईल. आणि मित्रांनो, आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कोर्टामध्ये काय निकाल लागणार आहे, खरंच मधुभाऊंना उद्या शिक्षा होणार आहे का आणि झाली तर कोणती शिक्षा होईल किंवा महिपतच्या साक्षी जी आहे ती निर्दोष सुटेल का, हे सर्व पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.